Fish curry, Bengali fish curry कशी करायची आपण करूया. आणि पातीचे कांदे घेतले 2, असे कापून घ्यायचे आणि 2 टमॅटो घेतले, तेही व्यवस्थित कापून घ्यायचे. कापल्यानंतर आता थोडे लसूण घेतले 4-5 आणि एक व्हाईट कांदा घेतला आणि आलं घेतलं थोडं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पातीची कांदी, आलं, लसूण, टमाटर हे सगळं टाकायचं आणि ग्राइंड करायचं. 4 मिरच्या घेतल्या हिरव्या, त्याही घ्यायच्या, त्याही टाकायच्या. व्यवस्थित टाकून घ्यायचं आणि नंतर त्याला ग्राइंड केल्यानंतर कोथिंबीर घालायची, हळद घालायची, 1 चम्मच तिखट घालायचं, अख्खे धणे घालायचे 2 चमचे, 1 चमचा जिरं घालायचं आणि थोडं मीठ घालायचं आणि ओलं खोबरं घालायचं. आणि आता मिक्सीमधून ते काढलं आहे. आता आपण फिशला ते लावू. फिशला व्यवस्थित ते लावून घ्यायचं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल आणि छान छान रेसिपी बघायची असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा. मी अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन येणार तुमच्यासाठी. आणि असं हे लावून घ्यायचं, थोडं ऑलिव्ह ऑइल घालायचं फिशवर, असं व्यवस्थित लावून 15 मिनटं ठेवायची. आता त्याचं डोकंही होतं फिशचं, तेही लावून त्यालाही मसाला लावून ठेवायचं मॅग्नेट करायसाठी. हे सगळं आता 15 मिनटं ठेवायची. आता पॅन घ्यायचं, पॅनमध्ये तेल घालून ते थोडं सॉटे करायचं. असे पीस सॉटे करून घ्यायचे.
आणि हलवत राहायचं, कारण की फिश ही ऑलिव्ह ऑइल असलं ना तर त्याला ते चिकटतं खाली, म्हणून थोडं हलवायचं. फिश टाकली की थोडं लगेच त्याला थोडं हलवायचं, तर फिश ही पॅनमध्ये चिपकणार नाही. हे बघा, आता होऊ दिलं लगेच किती व्यवस्थित आणि छान कलर आलेला आहे. अशा सगळ्या फिश आपण तयार करून घेऊ. मीडियम मीडियम करायचं आहे, जळू द्यायचं नाही. आता झालेली आहे. आता प्रत्येक एक एक फिश काढलेली. आता परत दुसरी फिश टाकलेली. आता व्यवस्थित ते पण परतून घ्यायची. आता त्याच पॅनमध्ये थोडं 4 चमचे तेल घालायचे, छोटे चमचे 4 चमचे असे, आणि त्यामध्ये ते वाटलेला मसाला होता राहिलेला तो घालायचा, उरलेला मसाला, आणि कोकम टाकायचं, कोकमाचं पाणी टाकायचं, आगळं असलं तर टाकायचं. आता त्याला छान होऊ द्यायचं मस्त. छान तेलामध्ये झालं की त्यामध्ये हळद टाकायची 1 चमचा, 1 चमचा तिखट टाकायचं, 1 चमचा गोडा मसाला टाकायचा, 1 चमचा दुसरा मसाला घालायचा आणि स्वादनुसार मीठ घालायचं आणि लिंबू पिळायचा. आता व्यवस्थित ढवळून घ्यायचं सगळं आणि पाणी घालायचं. जे आपण मिक्सरला लावलेल्या भांड्यामध्ये होतं ना, त्यामध्ये थोडं पाणी टाकून ते टाकलं आहे आपण याच्यामध्ये. आता ते छान थोडं उकळू द्यायचं. नंतर उकळल्यानंतर फिश अशी टाकायची. फिश टाकल्यानंतर जास्त उकळी द्यायची नाही, कारण की कोसमोत होऊन जातं. तर थोडंसं एक उकळी एक उकळी येऊ द्यायची छान आणि मग आपली फिश तयार झाली समजा. अशी व्यवस्थित फिश आणि खायला पण छान लागते, खूप सुंदर लागते, एकदम खोबऱ्यासारखी अशी वाटते ही फिश खायला. तुम्ही हा रसाही करू शकता किंवा तुम्हाला पाहिजे तर तुम्ही फ्राय पण करू शकता.
असा हा रसावर पिसांवर असं टाकायचं. पीसवर टाकला ना तो वरपर्यंत छान लागलेला. आता 15 मिनटासाठी झाकण ठेवायचं. झाकल्यानंतर मग आपलं छान बघ शिजलेली फिश आहे आणि त्यावर कोथिंबीर टाकायची. 15 मिनटं नाही, 5 मिनटं, सॉरी 15 मिनटं. आता आपली छान फिश तयार झालेली आहे. तुम्ही घरी करून बघा.